पुष्पाचा रूल चालू आहे सध्या. दोन हजार एकवीसमध्ये पुष्पाचा राईज पाहिला आपण, दोन हजार चोवीसमध्ये आपण पुष्पाचा रूल पाहतोय आणि पुष्पाचा रॅम्पेज आपण दोन वर्षांनी आपण पाहणार आहोत. तर बेसिकली हा व्हिडिओ करण्याचं कारण असं, थोडं लायटर नोटवर, पुष्पाची जी आयकॉनिक स्टाईल आहे, तो जो बियर्डच्या खालून असा हात नेतो, तर त्याची बेसिकली मी मी जेव्हा बियर्ड वाढवली होती दाढी, तेव्हा त्याची जी केसांची जी ग्रोथ होते हॅपझार्ड, त्यामुळे टोचतात केस आणि त्यामुळे स्किनचे इरिटेशन होते, इरिटेट होतात थोडं स्किन. त्यासाठी आपल्याला थोडंसं कम्फर्ट आणि सूद करण्यासाठी आपण अशी हातवारी करतो आणि तेच पुष्पाने केलं होतं दाढी वाढल्यामुळे. आणि ती त्याची स्टाईल आयकॉन झाला, त्याची जी स्टाईल झाली आणि ती आता डबल दोन्ही बाजूनी करतो तो. तर बेसिकली हे nothing more than it is skin skin irritation and skin care, <laughs> simple thing. दुसरी गोष्ट अशी की आपण त्याच्या करिअरच्या स्टेजेस पाहिल्यात. पहिला होता राईज, pushpa the rise. याच्यामध्ये पुष्पा एका गरीब बॅकग्राऊंडमधून येतोय, त्याचा त्याला ॲक्सेप्टन्स नाहीये, त्याची फॅमिली त्याला ॲक्सेप्ट करत नाहीये, आई वडिलांचे इश्यू असल्यामुळे सोसायटी त्याला ॲक्सेप्ट करत नाहीये, त्याला ट्रस्ट अफेक्शन मिळत नाहीये, त्याला आदर मिळत नाहीये आणि त्याला गरीब असल्यामुळे तो जो समाजामध्ये त्याचे ॲक्सेप्टन्स आहे तो त्याला पाहिजे, esteem, self respect and appreciation. हे जे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यावर मात करण्यासाठी तो सेल्फ पुष्पा राईज पहिला मूवी आपण पाहिला. आता जी स्टेज आहे पुष्पा रूल, त्या सगळ्या परिस्थितीवर मात करून त्यांनी स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं आणि आता तो रूल करतोय त्याच्या इंडस्ट्रीवर. इंडस्ट्री कोणतीही असो, इंडस्ट्रीवर रूल करतोय स्टाईलमध्ये. आणि तो आता या पहिल्या पहिल्या भागामध्ये फ्लावर समजे की फायर है मैं, असं पहिली स्टेज होती. आता पुष्पा रूलमध्ये फायर नाही वाईल्ड फायर हूं मैं, हा ही नंतर नेक्स्ट स्टेज आहे. आणि पुष्पा रॅम्पेजमध्ये याच्या पुढचं काहीतरी असेल. पुष्पा रूलमध्ये आपण हे पण पाहतोय की नॅशनल समजे क्या इंटरनॅशनल हूं मैं. हे करिअरची जी ग्रोथ आहे ती आपल्या त्याच्याकडे आपला बघ आपला दृष्टिकोन, त्याच्याकडे आपलं लक्ष पाहिजे. Pushpa Pushpa as a character how is growing, त्याची ग्रोथ कशी होते, राईज, रूल अँड रॅम्पेज. याच्या पुढे पण स्टेजेस असतील, I am sure. Ruckus, rout, it can be anything. So it be interesting to see. खूप इंटरेस्टिंग असेल त्याचा करिअरचा ग्राफ पाहणं. आणि त्यानंतर महत्वाची गोष्ट अजून एक, झुकेगा नाही साला, ही जी ग हे जे ही जी मेंटॅलिटी आहे ती पण मेंटॅलिटी स्वतःला इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सपासून स्वतःला वाचवण्यासाठी, सेल्फ कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी आणि आपल्यासमोर कोणीही कितीही ताकदवार, कितीही शक्तिशाली उभा राहिला तरी न घाबरता त्याला तोंड देण्याची जी मेंटॅलिटी आहे ती आहे झुकेगा नाही साला. त्यामुळे पुष्पा हे कि बऱ्याच लोकांना थिअरेटिकल किंवा थिल्लर वाटत असलं तरी पण आपल्या आपण त्याच्यामधून काय घेतलं पाहिजे हे आपण ठरवायचं. Career rise, Pushpa the rise career त्यांनी स्वतःची सुरुवात कशी केली, pushpa the rule तो स्वतः इंडस्ट्रीमध्ये करिअरमध्ये रूल कसा करतोय आणि पुष्पा the rampage तो आपल्याला बघायचा आहे. धन्यवाद.